आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूरमध्ये IT park उभे केल्यास युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. जिल्हा प्रशासनानं उत्तम जागा शोधल्यास महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून IT park उभारण्यात येईल आणि इथं IT उद्योग आणण्यात येतील. शहरात उद्योगासाठी आवश्यक चांगले रस्ते आणि विमानसेवा उपलब्ध झाल्याने इथल्या औद्योगिक विकासावर भर देण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत म्हाडातर्फे उभारण्यात आलेल्या दहिटणे येथील राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत 1128 आणि शेळगी येथील श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण सहकारी योजने अंतर्गत 220 अशा एकूण 1348 सदनिकांच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला पालकमंत्री जयकुमार गोरे, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार सर्वश्री विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, रणजितसिंह मोहिते पाटील, समाधान आवताडे, दिलीप सोपल, सचिन कल्याण शेट्टी, अभिजित पाटील, देवेंद्र कोटे, मुंबई भारत दुरुस्त इमारत व पुनर्रचना मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर आदी उपस्थित होते. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात येत असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, सोलापूरमध्ये बंद जलवाहिनीनं पाणी आणण्यात येणार आहे. सांडपाणी प्रकल्पाच्या जागेचा प्रश्न दूर करण्यात आला असून ते कामही सुरू करण्यात आलं. शहरातील जलवितरण वाहिनीच्या 850 कोटींच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. सोलापूर शहरातील नागरिकांना दररोज शुद्ध पिण्याचं पाणी मिळावे असे प्रयत्न करण्यात येतात. विमानतळाचे अतिरिक्त कामही लवकरच करण्यात येणार आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन प्रयत्नशील आहे. समांतर जलवाहिनीमुळे शहरातील पाणी समस्या दूर होण्यास मदत झाली आहे. जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी जागेची समस्या दूर झाल्यानं लवकरच हा प्रकल्प पूर्ण होईल. शहरातील अंतर्गत वितरण व्यवस्थेसाठी 872 रुपयांचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. सोलापूर गोवा विमानसेवाही सुरू करण्यात आली असून सोलापूर आणि येथून मुंबई आणि पुणे विमानसेवा सुरू व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. माझं सोलापूर सुंदर सोलापूर हा संकल्प करण्यात आला असून शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यात येतील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.